2024चे लोकसभाच्या निवडणुका आलेल्या आहेत. 7 मेला मतदान आहे. आपण हातकणंगले मतदारसंघातील शाहूवाडी या तालुक्याला आलेलो आहे. इथल्या काही मतदारांना जाणून घेऊया त्यांचं मत कुणाला असणार. नमस्कार, काय नाव आपलं?
आप्पासो पाटील.
लोकसभेची निवडणूक आहे, 7 तारखेला मतदान आहे. तुमचं मत कोणाला असणार आहे हातकणंगलेमधून?
धैर्यशील माने साहेब.
का हो, काय कारण?
कारण विकास बऱ्यापैकी केलेला आहे.
काय विकास केला आहे?
रस्ते, परत MIDC आणि तरी महिला बचत गट आणि शासकीय योजना बऱ्यापैकी तालुक्यात हे केलं.
तुमचा संपर्क आहे का कधी? तुम्हाला भेटलेत का?
कधी ते भेटलेत 2-3 वेळा.
या ठिकाणच्या बांबोडे या ठिकाणी काही नागरिक आपल्याला भेटले. त्यांचं मत आहे की विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी विकास कामं इथं केलेली आहेत. त्यांच्या विकासाला त्यांचं मत असेल. पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना ते संधी देणार आहेत असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, News24 Marathi, kolhapur.